लातूरमध्ये रमा बिग सिनेमा टॉकीजच्या अगदी समोर ही कॉर्नर बिल्डिंग भाड्याने देणे आहे. तीन शटर, 1700 स्क्वेअर फूटचा ग्राउंड फ्लोअर आणि दोन कमर्शियल फ्लोअर्स, 2260 स्क्वेअर फूट, दोन लिफ्ट, 10 कार आणि 50 बाईक पार्किंग, प्रीमियम वॉशरूम्स. Daivikam Commercial Complex मधला हा प्राईम प्रॉपर्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लातूर रिअल इस्टेट ग्रुपमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. लातूरमध्ये जर तुम्हाला कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असेल किंवा भाड्याने द्यायची असेल, तर तुम्ही आम्हाला जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आणि हो, लातूरमधल्या नवीन नवीन प्रॉपर्टी सर्वात आधी बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वप्रथम बघूया या बिल्डिंगचा लोकेशन. आपण सध्या रमा बिग सिनेमा टॉकीजच्या अगदी समोर उभे आहोत. रमा बिग सिनेमा हे लातूरमधलं एक अतिशय प्रसिद्ध लँडमार्क आहे. दिवसभर इथे गर्दी असते, सिनेमा बघायला लोक येतात, आजूबाजूला शॉपिंग होते, खाण्यापिण्याची दुकाने आहेत, म्हणजे फुटफॉल नेहमीच प्रचंड असतं. आणि हे बघा, ही बिल्डिंग मेन रोडपासून कितपत जवळ आहे. मेन रोडपासून 100 पावलांपेक्षा कमी अंतरावर आहे ही बिल्डिंग, म्हणजे वॉकिंग डिस्टन्समध्ये मेन रोडपासून येता येते. मुख्य रस्त्यावरून येणारे सर्व लोक, सर्व ट्रॅफिक इथून जातो. ही लोकेशनची सर्वात मोठी खासियत आहे. या परिसरात तुम्हाला अनेक प्रसिद्ध ब्रँड्सच्या शोरूम्स दिसतील. मलबार gold and diamonds, Kalyan jewellers, Tanishq jewellery या प्रसिद्ध ज्वेलरी शोरूम्स इथे आहेत. फर्स्ट क्राय, बाटा फुटवेअर, मेट्रोपॉलिस या सगळ्या मोठ्या ब्रँड्सची दुकाने या भागात आहेत. यावरून तुम्हाला समजेल की हा किती प्राईम कमर्शियल एरिया आहे. जिथे इतक्या मोठ्या ब्रँड्सची दुकाने आहेत, तिथे तुमचा बिझनेस पण नक्कीच यशस्वी होईल. हा परिसर लातूरच्या मुख्य व्यापारी भागात येतो. आजूबाजूला सर्व प्रकारचे बिझनेस चांगले चालतात. बँक्स, शोरूम्स, रेस्टॉरंट्स, ऑफिसेस सगळे इथे आहे. कमर्शियल ॲक्टिव्हिटी सतत चालू असते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ही बिल्डिंग कॉर्नरवर आहे. कॉर्नर प्रॉपर्टी म्हणजे दोन रस्त्यांना टच, व्हिजिबिलिटी दोन बाजूंनी. हा खूप मोठा ॲडव्हान्टेज आहे. आता आपण बिल्डिंगच्या आत जाऊया. सर्वप्रथम बघूया ग्राउंड फ्लोअरचा दुकान. हे बघा, किती मोठी दुकान आहे ही. तीन शटर्सची दुकान आहे. तीन शटर म्हणजे खूप वाईड फ्रंटेज. समोरचा भाग 62 फुटाचा आहे. ग्राहकांना दूरवरून तुमची दुकान दिसेल. डिस्प्लेसाठी खूप जागा मिळते. या दुकानाचा साईज आहे 1700 स्क्वेअर फूट. 1700 स्क्वेअर फूट म्हणजे खूपच स्पेशियस शॉप आहे. तुम्ही कुठलाही मोठा बिझनेस करू शकता. Showroom, retail store, restaurant, cafe, gym, salon या सगळ्यांसाठी हे आकार परफेक्ट आहे किंवा इतर व्यवसायासाठी. आणि ग्राउंड फ्लोअरची हाईट पण बघा, 14 फूट उंची आहे. 14 फूट सिलिंग हाईट म्हणजे दुकान खूपच स्पेशियस दिसते. आतमध्ये तुम्ही बघू शकता किती मोकळी जागा आहे. स्टॉक ठेवायला जागा, डिस्प्ले करायला, बिलिंग काउंटरसाठी, कस्टमर सीटिंगसाठी. तीन शटर असल्यामुळे एंट्रन्स पण वाईड आहे. ग्राहक सहज आत येऊ शकतात. आणि हे बघा, या दुकानाच्या मागच्या बाजूला एक वॉशरूम बनवलेला आहे. दुकानासाठी डेडिकेटेड वॉशरूम असणं खूप महत्वाचं असतं. मोठ्या शोरूम किंवा रेस्टॉरंटसाठी हे अत्यावश्यक असते. दुकानात लाइटिंग पण उत्तम आहे. नॅचरल लाईट चांगला येतो. आता आपण वर जाऊया कमर्शियल फ्लोअर्स बघायला. हे बघा, बिल्डिंगमध्ये दोन लिफ्ट आहेत. दोन लिफ्ट म्हणजे कधीही वेटिंग नाही. एक लिफ्ट मेंटेनन्ससाठी बंद असली तरी दुसरी चालू असते आणि पीक आवर्समध्ये दोन्ही लिफ्ट चालू असतात, तर ट्रॅफिक सहज मॅनेज होतो. या लिफ्टसाठी पॉवर बॅकअप उपलब्ध आहे, म्हणजे लाईट गेली तरी लिफ्ट चालू राहतील. हे खूप महत्वाचं आहे.
ग्राहक किंवा कर्मचारी लिफ्टमध्ये अडकणार नाहीत. एमर्जन्सीमध्ये पण लिफ्ट्स काम करतील. आता आपण पहिल्या कमर्शियल फ्लोअरवर येतो. हे बघा, किती मोठा ओपन स्पेस आहे. या फ्लोअरचा साईज आहे 2260 स्क्वेअर फूट. 2260 स्क्वेअर फूट म्हणजे अत्यंत स्पेशियस कमर्शियल स्पेस. इतकी मोठी जागा मिळणं आजच्या काळात खूप दुर्मिळ आहे. आणि या पहिल्या आणि दुसऱ्या फ्लोअरची हाईट पण उत्तम आहे. 13 फूट सिलिंग हाईट असल्यामुळे फ्लोअर्स खूप मोकळे दिसतात. ऑफिससाठी परफेक्ट हाईट आहे. फॉल्स सिलिंग करायची असेल तर ती पण सहज करता येईल आणि तरीही उंची चांगली राहील. हा पूर्णपणे ओपन स्पेस आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार लेआउट बनवू शकता, पार्टिशन करू शकता, कॅबिन्स बनवू शकता, ओपन ऑफिस ठेवू शकता. जी लेआउट तुम्हाला हवी ती करू शकता. या फ्लोअरवर समोरच्या बाजूला तुम्हाला दोन वॉशरूम्स दिसतील, एक लेडीजसाठी सेपरेट आणि एक जेंट्ससाठी सेपरेट. दोन्ही वॉशरूम्स पूर्णपणे स्वतंत्र आहेत. आधुनिक फिटिंग्स बसवलेले आहेत, टाईल्स उत्तम लावलेले आहेत, स्वच्छ आणि हायजिनिक आहेत. आणि मागच्या बाजूला पण एक वॉशरूम आहे. म्हणजे या एका फ्लोअरवर तीन वॉशरूम्स आहेत. मोठ्या ऑफिससाठी किंवा ज्या बिझनेसमध्ये जास्त लोक काम करतात त्यांच्यासाठी हे खूप सोयीचं आहे. आणि हे बघा, या फ्लोअरला एक सुंदर बाल्कनी आहे, डेडिकेटेड बाल्कनी, जिथे तुम्ही बाहेर जाऊन फ्रेश एअर घेऊ शकता. ऑफिसमध्ये काम करताना ब्रेकसाठी बाल्कनी खूप उपयोगी असते. कर्मचारी इथे येऊन रिलॅक्स करू शकतात. बाल्कनीचं डिझाईन पण आकर्षक आहे. रेलिंगमध्ये उत्तम काच लावलेले आहेत, फ्लोरिंग चांगली केलेली आहे. इथून बाहेरचा व्ह्यू पण चांगला दिसतो. रमा सिनेमा, आजूबाजूचा परिसर सगळे इथून दिसतं. आता बघूयात या बिल्डिंगसाठी कुठला बिझनेस योग्य आहे. ग्राउंड फ्लोअर दुकानसाठी showroom, retail store, branded outlet, restaurant, cafe, fast food center, bank, salon, fitness center, medical store, bakery, electronics shop, mobile shop, fashion store अशा अनेक ऑप्शन्स आहेत. कमर्शियल फ्लोअरसाठी corporate office, IT company, coaching classes, training institute, consultancy, design studio, architect office, CA office, advocate office, insurance office, real estate office, call center, photography studio, event management office, marketing agency, hospital, diagnostic center, clinic अशा अनेक बिझनेस योग्य आहेत. आता बोलूया या बिल्डिंगच्या इतर अमेनिटीजबद्दल. या बिल्डिंगमध्ये अंडरग्राऊंड आणि डेडिकेटेड रोड साईड पार्किंग आहे. underground parking म्हणजे व्हेकल सुरक्षित राहतील, पाऊस आणि उन्हापासून संरक्षण मिळेल. पार्किंग कपॅसिटी पण प्रचंड आहे. 10 फोर व्हीलरसाठी जागा आहे, म्हणजे कार पार्क करायला भरपूर स्पेस. तुमचे क्लायंट्स, कस्टमर्स, एम्प्लॉईज सगळे सहज गाडी पार्क करू शकतील. आणि 50 टू व्हीलरसाठी पार्किंग आहे. 50 बाईक्स किंवा स्कूटर्ससाठी जागा. स्टाफला, व्हिजिटर्सला पार्किंग मिळेल. आजच्या काळात ॲडिक्वेट पार्किंग असणं खूप महत्त्वाचं आहे. ग्राहक तुमच्याकडे यायला तयार असतात जर पार्किंग सोयीची असेल तर. सिक्युरिटीबद्दल बोलायचं झालं तर या बिल्डिंगमध्ये 24 तास सीसीटीव्ही सर्वेलन्स आहे. दिवस रात्र कॅमेरे चालू असतात. बिल्डिंगच्या सर्व भागांवर नजर असते. एंट्रन्स, एक्झिट, कॉरिडोर्स, पार्किंग सगळीकडे कॅमेरे आहेत. सीसीटीव्ही असल्यामुळे तुमचा माल सुरक्षित आहे. बिल्डिंगची ओव्हरऑल मेंटेनन्स पण उत्तम आहे. कॉमन एरिया स्वच्छ ठेवलेले आहेत. स्टेअर्स, कॉरिडोर्स, वॉशरूम्स सगळं नीट नेटकं आहे. प्रोफेशनल मॅनेजमेंट आहे. इलेक्ट्रिकल वायरिंग आणि प्लंबिंग पण हाय क्वालिटीचं केलेलं आहे. पॉवर सप्लाय स्टेबल आहे. वॉटर सप्लाय नियमित आहे. या सगळ्या बेसिक गोष्टी व्यवस्थित आहेत. हे लोकेशन, हे सुविधा, हे स्पेस बघता ही प्रॉपर्टी खरोखरच प्रीमियम आहे. रमा सिनेमा समोर, मेन रोडपासून 100 पावलं, मलबार, कल्याण, तनिष्क, फर्स्ट क्राय, बाटा, मेट्रोपॉलिस सारख्या ब्रँड्सजवळ, हॉस्पिटल्स आणि क्लिनिक्स आणि डायग्नॉस्टिक सेंटर्सजवळ, कॉर्नर बिल्डिंग, 14 फूट ग्राउंड फ्लोअर हाईट, 13 फूट फर्स्ट आणि सेकंड फ्लोअर हाईट, दोन lift with power backup, underground parking, 10 cars आणि 50 बाईक्स, आठ वॉशरूम्स, बाल्कनीज आणि गॅलरी, सीसीटीव्ही सर्वेलन्स हे सगळे एकाच ठिकाणी मिळणं दुर्मिळ आहे. तुमचा बिझनेस या ठिकाणी चांगला चालेल याची खात्री आहे. फुटफॉल प्रचंड आहे, व्हिजिबिलिटी उत्तम आहे, सुविधा सर्व आहेत. तुम्ही तुमचा व्यवसाय येथे सुरू केलात तर नक्कीच यशस्वी व्हाल. जर तुम्हाला एकाच वेळी ग्राउंड फ्लोअर आणि एक कमर्शियल फ्लोअर दोन्ही हवे असेल तर ते पण शक्य आहे. तुम्ही दोन्ही एकत्र घेऊ शकता. तुमचा शोरूम खाली आणि ऑफिस वर, एकाच बिल्डिंगमध्ये संपूर्ण सेटअप. किंवा फक्त ग्राउंड फ्लोअर हवं असेल तर फक्त ते फ्लोअर घ्या. फक्त वरचं फ्लोअर हवं असेल तर फक्त ते फ्लोअर घ्या. फ्लेक्सिबिलिटी आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही निवड करू शकता. किमतीबद्दल बोलायचं झालं तर या प्रॉपर्टीची मंथली रेंट आणि अटी शर्ती जाणून घेण्यासाठी तुम्ही थेट मालकाशी संपर्क साधा. प्रत्येक स्पेसचा रेंट वेगळा असू शकतो. तुमच्या गरजेनुसार नेगोशिएट करता येईल. ही प्राईम लोकेशन आहे, सुविधा सर्व आहेत, त्याप्रमाणे प्राइसिंग रिझनेबल आहे. तुम्हाला ही कमर्शियल प्रॉपर्टी नक्की आवडली असेल आणि तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर प्रॉपर्टी मालकाचे कॉन्टॅक्ट डिटेल्स, कम्प्लीट ॲड्रेस आणि या बिल्डिंगचा Google Location सगळं काही डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेलं आहे. किंमत आणि रेंट डिटेल्ससाठी थेट ओनरला संपर्क करा. लातूरमधील अशाच नवनवीन प्रॉपर्टी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलच्या आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून लातूरमधील नवीन प्रॉपर्टीची माहिती सर्वात आधी आपल्याला मिळेल. आम्ही लवकरच येत आहोत अशाच नवीन आणि एक्साइटिंग प्रॉपर्टी ऑप्शन्स घेऊन. धन्यवाद.